हं? करू का चालू? नमस्कार.
नमस्कार सर.
स- स- आपल्या मोजे khamswadi येथे bbf पद्धतीनं स- आमचे स- साहेबांनी श- लागवड केली आहे. साहेब, आपलं नाव सांगा.
नानासाहेब रामभाऊ बाबर,
बर, गट नंबर?
गट नंबर तीनशे अठरा.
तर आपलं कुठल्या जातीची व्हरायटीची लागवड केली?
सर, ही यंदा तीनशे पस्तीस धरले.
बर,
दोन वर्ष टोकन पद्धतीने दोन काढून लागवड केली, पण भरपूर उतार आला दोन वर्षांनी.
हा. दोन वर्ष.
यंदा क्षेत्र भरपूर असल्यामुळं त्यांना बिब्यांना पेरणी एकरी आठ किलो बी लागलं.
तर बियाणं किती लागलं आपल्याला? तर किती एकर पेरणी केली आपण?
सात एकर केली सर.
सात एकर पेरणी आणि आठ आठ किलोचं बियाणं लागलं. तर नेहमीच्या पद्धतीनं आपल्याला सध्या विद्यापीठाच्या नियमानुसार जरी म्हणलं तरी एकरी बावीस किलो लागत साध्या पेरणीला. तर बा आठ किलो बियाणं लागलं. सात एकरची साहेबांची पेरणी आहे आणि आता साहेबांनी सोयाबीनसाठी ड्रीपचा उपयोग चालू केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, सात एकरचा प्लॉट आहे. सात एकरच्या प्लॉटमध्ये एक आठ तारखेला पे- पेरणी कधी केली?
हा, आठ ते नऊ तारखेला पेरणी केली.
आठ ते नऊ जूनला पेरणी केली. आज तुम्ही याची लागवड पण बघू शकता, याची उगवण क्षमता पण बघू शकता.
एक दुबन बी केले, दुबन करून बी ह्याच्या बिजा मारून घेतल्या, त्या ठिबक हातरले.
त्याच्यात डुबून हम्म तुम्हाला कसा वाटला अनुभव ह्याचा समजा?
ह्या जाग्यात साली सव्वीस किलोला टोकन केलं तर म्या चार फुटाच्या बोधावर, तर मला तिथं एकशे तेरा कट्टा निघाला होता
हा, चार पडाचे एकशे तेरा कट्टे. किती किती याला?
अं, साडेतीन एकर मध्ये.
साडेतीन एकर मध्ये एकशे सोळा कट्टे.
हा, बरं, बी पडलं होतं सो सव्वीस किलो.
वाह, फरक भरपूर.
पण यंदा का केलं, क्षेत्र भरपूर असल्यामुळं हे केलंय, बोध मारलं नाही तर.
बर बर बर.
आणि त्याच्यात पुन्हा सरी काय केलंय, बिब्यांना पेर केल्यावर आता हे समजा झालंय.
हम्म
आता बैराम नांगर कापर मारून ह्याची सरी बोध तयार करून घ्यायची.
वर ऊसासारखा.
हा, ऊसासाठी म्हणजे हे चार काकऱ्या बाजावर येत्या, त्या पाणी निचरा होऊन जात आहे समजा टोटल.
हा, आणि हे आता जून पासून आता लागवड केली मुले तर तुमचं बी अं, सगळं सोयाबीन निघण्याचा कालावधी मला वाटतं सप्टेंबर मध्ये जाईल.
हा, सप्टेंबर मध्ये जाते सरासरी.
पण त्यांच्या पुढचं कसं नियोजन आहे तुमचं?
अं, राजम्याचं पीक घेणार आहे मी.
राजमा म्हणजे ऐंशी नव्वद दिवसाचं पीक,
पंच्याऐंशी दिवसात हातात घ्यायला मला पट्टे आले.
पंच्याऐंशी दिवसात.
पेरल्यापासून पंच्याऐंशी दिवसात व्यापाऱ्यानं इटपूरच्या नेलं.
बघा, म्हणजे एक आणि त्यानंतर पडीक ठेवायचे का काय करायचे?
ते नाही नाही, त्यानंतर ऊस घेणार आहे मी, दोन पिकं घेणार आहे.
दोन पिकं घ्या.
दोन पिकं घेतल्याच्या नंतर ऊस लागण करणार आहे, त्याच्यात फुले क्रम हरभरा पेरणार आहे.
फुले विक्रम हरभरा
एक काकडीमध्ये पुन्हा फुले क्रमचे करणार ऊसामध्ये.
म्हणजे ऊसामध्ये पण जे सहज आपल्या नेहमीप्रमाणे कोरडवाहूसाठी आपण जातो, दोन पिकं घेतो, सोयाबीन आणि हरभरा.
हा, तरी काळावधी ते एक महिन्यानं अलकट सापडला म्हणून आपल्याला एक राजम्याचं उत्पन्न सापडायले.
त्याच्यानंतर हा, म्हणजे ह्यांच्या योग्य नियोजनानं यांनी डिसेंबर पर्यंत दोन पिकं निघावून ऊसाची लागवड करायची आणि त्याच्यात हरभरा करायचा.
दोन पिकं घेऊन ऊसाची लागण डिसेंबर हरभरा करायचा.
एकदम मस्त आहे नियोजन.
आणि खरंच समजा शेतकऱ्याने सर ह्याच्याकडे वळाला तर उत्पन्न परवडतंय बिन समजा सर.
हा
पण काय व्हायला, एक करी बॅग आणायची, सव्वीस किलो पाडायची, तीस किलो पाडायची, जोमात पीक पंधरा ती दिसतंय.
हा
नंतर पुन्हा काय होतं, पुढासारखं वाढते हे इथे सोयाबीन.
हा कमरापर्यंत
पण त्याला एका झाडाला अठरा ते एकोणीस शेंगाच्या पुढे होत नाही.
होत नाही होत नाही.
तर आता दोन वर्ष गॅस झाली बी तुम्ही टोकन पद्धतीने करतो म्हणून तुम्ही प्लॉटवर येता, एका एका झाडाला तीनशे चारशे साडेचारशे शेंग राहते.
हो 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 शेंग राहते.
हा भैया अंतर आहे पाहिजे, समान अंतर म्हणजे डबल ह्या पेरण्या सुद्धा डबल पीक आपलं दाणा उचललेला नाही.
बघा
तीन चार इंचाचा अंतर सोडलाय.
म्हणजे लागवड सुद्धा एकदम व्यवस्थित पद्धतीने.
आणि ही जी तुम्ही उभा राहिलेली काकरी, ही जी राणा या काकरीचं मेल आहे, तर ही हवा ह्या दोन काकऱ्याला भेटतील, तिकून दोन हवा माल भरपूर भेटतो.
हा हो हो बस बस म्हणजे सुयोग्य पद्धतीचा वापर होतो सगळ्या गोष्टीचा,
हा का आपण काय करता ना ग, रान एक हुंदकी पडले तरी हे करता, पण एवढं रान पाडलेलं फायद्याचंच आहे.
फायद्याच आहे. म्हणजे असं लोकांना वाटतं की रान पडलं म्हणजे उत्पादन कमी होतंय, उत्पन्नात वाढ होते तरी
नाही नाही नाही, उत्पन्नात वाढ होते. पण समजा जर शेतकऱ्याने जे केले का नाही फायद्याचे सर हे.
फायद्याच आहे ना.
आता दोन वर्ष तुम्ही टोकन पद्धतीने करतो म्हणून प्लॉटवर तुम्ही कृषी अधिकारी येऊन बघता, पण त्याच्याऐवजी यंदा क्षेत्र भरपूर होतं म्हणून टोकनचं हे केलं नाही, पिकलं नाही.
हो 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 आपण वाढीव केलं त्याच्यामध्ये.
हा पण
हा, म्हणजे उत्पादन उत्पादनात तुम्हाला फरक पडला की तुम्ही त्याच्यामध्ये वाढ केली,
हा आता एखाद्या दिवशी पाच चार इंचाचं समान सारखं बी पडलंय.
समान सारखं पडलं.
हा आणि एक करी आठ किलो म्हणजे दोन बॅग मधले फक्त तीन किलो उरले, नाही ते एक करी आठच पडले.
बरोबर आहे बरोबर आहे. एक तीन एकरी आठच किलो
हा त्यालाची बी चकटी बी उचलायची तेरा चकटी, त्याच्यातला अनुभव आपल्या घरच्या ट्रॅक्टर म्हणून आपल्याला अनुभव म्हणून ती सध्या मी टेक्निकली केलं. हा
टेक्निकली केलं बरं, व्यवस्थित झालं. उगवण क्षमता पण एक रुपये सगळीकडच्या प्लॉटमध्ये सुद्धा कुठंच काही असे कमतरता नाही. एकदम एक तीन चार बोटाच्या आसपास चार
चार बोटानेच बी पडले समान सारखे. कुठं बी गेला कोणच्याकडे कोपऱ्याला कोपऱ्याला
सात एकर मध्ये असंच बी पडलेलं. तर आता पुढचं काय नियोजन आहे तुमचं?
कोणच्या आता उद्या फवारणी घेणार आहोत.
म्हणजे औषध वगैरे उद्या फवारणी घेणार, पाच सहा फवारणी होत्या एक एक टप्प्या टप्प्यानुसार.
पाच सहा फवारण्या होत्या त्या टप्पे. आता गॅस साहेब तुम्ही बघितले की समजा तो टोटल कृषी अधिकारी तुमची टोटल टीम आलती ना, आठ नऊ गाड्या आलत्या, तर पोझिशन फडाची उशीक बिघडली नव्हती.
हो, आमची टीम आली होती, टीम आली. हो नळी ना.
आपले परभणी साहेब काय म्हणले होते की असा प्लॉट कुठंच मला बघण्यात आला नाही, मेहनतीनं प्लॉट तुम्ही आणलेला आहे.
नाही नाही नाही, मेहनतीनं प्लॉट आणला बरोबर.
एक पंधरा पंधरा दिवसाच्या आठ आठ दिवसाने हात मारीत चालायचं.
हातमारी चालायचं नाही नियोजन व्यवस्थित.
आता एकवीस दिवसाच्या आत फवारणी एक घेणार हो, कुठं कुठं म्हणजे अजून येत पडलेली नाही.
हा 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 हा
असं वाऱ्याला पाणी असं येत दिसलं तर हा पाणी
हम्म. हा
हे अपकार ऊसात घडायला आहे तर एक फवारणी उद्या चालू करणार आहोत.
हम्म, हम्म. बरं, हा, अशा त्याच्यानुसार असं असेल तर एक फवारणी घेतली.
म्हणजे ह्याच्यावरची दुसऱ्या झाडावर सध्या क्रिया होणे.
हा,
जे बटाट्याला आपण जे टिकर लावतो ते टिकर आता पुढच्या आठ पंधरा दिवसात लावून टाका.
स्टिकर लावण्याचं. हा, लावायचे लावायचं म्हणजे
हा, का तर त्याच्यावर समजा गोंग देऊन चिटकून बसत.
हा,
म्हणजे ह्याच्यात बारीक लक्ष नाही केले तर आपल्याला ऊसा इतकं उत्पन्न निघतंय.
तो ऊस ऊस आहे, उत्पन्न निघतं.
लोकांनी ह्याची कटाळा हे काय ना, दोन वर्ष मिशन जाईल स्वतः यंदा तर ट्रॅक्टरने केले.
आता ह्या वर्षी उत्पन्नात भरपूर वाढ होईल, कारण म्हणजे उत्पन्न क्षमता पण चांगली आहे.
या सालच्या बरेच यंदा वीस बावीस ना तरी
जायचं वाढीव
बावीस तेवीस क्विंटल तर निघाय पाहिजे.
बावीस तेवीस क्विंटल एकर येत नाही, शंभर टक्के भेटेल.
एक साली सध्या तुम्हाला आम्ही खळं करताना बोललेलं होतं
फोन फोन केला फोन केला उत्पादन तुमचं चांगलं होतं.
का तर तुम्ही दोन वर्ष तुम्ही प्लॉटवर येऊन हे करता, आम्ही जाईल स्वतः बी ह्याच्यात दक्षता घेऊन समजा गोष्ट केली तरी बराबर आपण धरले तर उत्पन्न निघतंय, पण ह्या पद्धतीने चाललं तर निघतंय.
हा, म्हणजे अजून थोडं त्याच्यामध्ये ऍडव्हान्स करून समजा.
हा, काय होतंय आणि हे ठिबक हातरायचं मोपा आता वल भरपूर आहे, फक्त वरून उंचकच हे झालंय, उन्हाचा चटका भरपूर आहे म्हणून हे कवळं दाण आहे म्हणून हे होईल.
हम्म, हम्म. हा, हा,
तासभर सकाळी ठिबक चालवले जोमात दिसाय.
जोमात दिसायला.
ह्याला म्हणजे पाण्याची गरज नाही, फक्त तापमानामुळे पाणी द्यायचं, दुसरं कारण काय.
हा, म्हणजे माणसाला जसं थोडं थोडं पाणी लागते तसं पाणी तसं सावली द्यायला.
ऊन लागल्यावर आपण सावली धरतो तसं ही सावली द्यायला हवं. काही आम्हाला शेतकरी म्हणत असते ना की बाबा शक्य लवकर अजून वल असताना ठिबक हातरले, त्याच्यामुळे हातरलेलं नाही.
हा हा हा. आता सोयाबीन मध्ये ठिबक ही आता शक्यतो नाहीच.
मग मी काय म्हणालो, ऊन लागल्यावर आपण सावली का गाठतो, तसंही या पानाची अजून तेवढी समस्या तेवढी निबर नाही, म्हणून हे एक तास तास ठिबक चालवायचं, सावली फक्त द्यायला आम्ही पिकाला.
हा, सावली तर हो वाढ. हा हा. नाही, नियोजन मस्त आहे. आता भविष्यात तुमचं अजून काय असलं तर आपण पुन्हा एकदा अं, येऊन आपण स्टिकर वगैरे लावल्यावर अं, माती.
नाही नाही, मी तर म्हणतो का नाही, ह्या प्लॉटला अजून पंधरा दिवसाला काय जोम येत आहे.
हम्म. हा.
दाट झालेली सोयाबीन आता जोमात दिसते.
हम्म, पंधरा दिवस
ही जेव्हा फुटवा धरला आणि झाडाची संख्या ही झाली त्यावेळेस ह्या प्लॉटची जोम येणार अजून एक महिन्याच्या आत.
महिन्यात. तर अं, त्यांचं मार्गदर्शन लाभलं. पुढच्या वेळेस नक्कीच येऊ.
धन्यवाद.
धन्यवाद. ओके.
अशीच आम्हाला भेट देत जा.
नाही, नक्की नक्की.
अजून समजा शेतकरीने ह्याचा अनुभव घ्यावा.
आणि शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठीच चालवले सगळं.
हो,
तर पंधरा वीस दिवसांनी महिन्यानी येऊ, त्यांचे काही अजून प्रयोग करतील त्या हिशोबाने बघू.
काय दोन वर्षाच्या अनुभवातून आम्ही ह्या वर्षी तर काही टेक्निकल समजा तुम्ही बघतो बी करतो बी.
धन्यवाद.